मासिक शिवरात्रीला करा हे उपाय. एक बेलपत्र, एक धतुरा, एक शमीपत्र आणि एक सफेद फूल, एक अखंड अक्षताचा दाणा म्हणजेच तो तुटलेला नसावा. ह्या सर्व वस्तू हातात घेऊन तुम्हाला असे वाटत असेल माझे कोणतेही काम होतच नाही आहेत. तुम्ही कोणत्याही कामाला सुरुवात करायला प्रारंभ करतात पण ते काम होत नाही, खूप दिवस लागतात. तर शिवरात्रीच्या दिवशी 12 महिन्यामध्ये कोणत्याही शिवरात्रीच्या दिवशी त्रिपुरारी नावाचे स्मरण करावे. भगवान शिवाला आपल्या मनातील गोष्ट सांगावी आणि त्या वस्तू अर्पण कराव्यात. मासिक शिवरात्री जी येत असते तर आपण 12 महिन्याच्या शिवरात्रीचे एक नियम बनवावे की मी 12 महिन्याच्या शिवरात्रीचे व्रत करू किंवा नाही करू. मी शंकराच्या मंदिरात 12 महिन्याची शिवरात्री येते, मी त्यांचे एक नियम घेते की शिवरात्रीच्या दिवशी मी 3 ठिकाणी दिवा घेऊन जाईल. पहिले बेलपत्राच्या झाडाखाली, दुसरे भगवान शंकराच्या मंदिरामध्ये किंवा मंदिराच्या चौकटीवर आणि तिसरे आवळ्याच्या झाडाखाली. ह्या 3 ठिकाणी आपण प्रणाम करून झोळी पसरून बाबा देवादिदेव महादेवाला आणि माता लक्ष्मी आणि माता पार्वती यांच्या नावाने दिवा लावायला प्रारंभ करावे. 3 महिन्याची शिवरात्री पूर्ण होईपर्यंत भोले बाबा आपले कार्य पूर्ण करतील. 12 महिने शिवरात्री येते तर शिवलिंगावर एक बेलपत्र अशोक सुंदरीवर अर्पण करावे. त्या बेलपत्राच्या दांडीचे तोंड पाणी ज्या बाजूने वाहत जाते त्या बाजूने असावे. दुसरे बेलपत्र माता पार्वतीचे हस्तकमलावर अर्पण करावे आणि त्या बेलपत्राचे जे 2 पानं आहेत ते शिवलिंगाच्या मध्ये असायला पाहिजेत. तिसरे बेलपत्र भगवान शंकराच्या शिवलिंगावर अर्पण करावे आणि त्या बेलपत्राच्या दांडीचा भाग आपल्या विपरीत दिशेला असायला हवा. चौथे बेलपत्र भगवान शंकराचे जिथून जल वाहत जाते, जमिनीवरून ते जल वाहत जाते, ते बेलपत्र शिवलिंगाचे पाणी वाहत जात आहे तिथे अर्पण करावे. आणि पाचवे बेलपत्र नंदीचा जो उठलेला पाय आहे त्या पायापाशी पाचवे बेलपत्र समर्पित करावे. एक शिवरात्रीपासून 12 शिवरात्रीपर्यंत समर्पित करायला प्रारंभ करावे. आपले काम जरूर होईल.
बेलपत्राच्या झाडाखाली जवसाच्या पिठाचा दिवा बनवून त्यामध्ये मोहरीचे तेल टाकून त्यात काळी तीळ टाकून आणि एक सफेद फूल टाकून बेलपत्राच्या झाडाखाली चारमुखी दिवा लावल्याने जो व्यक्ती चिडचिड करतो, क्रोध करतो, अपशब्द बोलतो, ताणे देतो, घरात चिडचिड करतो, पूर्ण घराला अस्तव्यस्त करतो, त्या व्यक्तीचे नाव घेऊन आणि गोत्र बोलून कोणत्याही महिन्यातील शिवरात्रीला एक दिवा लावावे. तो व्यक्ती अपशब्द बोलायला बंद करतो, त्याचे प्रेम प्रबळ होते, त्याची ईर्ष्या समाप्त होते. असे म्हटले जाते की भगवान shiv यांना नंदी खूप आवडतो, म्हणून जर तुम्ही शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाचे वाहन नंदी म्हणजेच बैलाला हिरवा चारा खाऊ घातला तर जीवनात सुख आणि समृद्धी वाढते. असेही म्हटले जाते की भगवान shiv हे शनिदेवाचे गुरु आहेत, म्हणून जर एखाद्या व्यक्तीला शनी दोषाचा त्रास होत असेल किंवा शनीची धय्या किंवा साडेसाती वाईट परिणाम मिळत असतील तर अशा परिस्थितीत शिवरात्रीच्या दिवशी पवित्र दिवशी भगवान शिवाला काळे तीळ मिसळलेले पाणी अर्पण करा. तसेच ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करा. असे केल्याने भगवान शिवासह शनिदेव प्रसन्न होतात. संतान संबंधित समस्यांपासून मुक्तता मिळवण्यासाठी शिवरात्रीच्या दिवशी पिठापासून 11 शिवलिंगे बनवावी आणि त्यावर 11 वेळा जलाभिषेक करा. यामुळे मुलांशी संबंधित समस्यांपासून आराम मिळतो. याशिवाय व्यक्तीचा सन्मान आणि प्रतिष्ठाही वाढते. नंबर 8, मासिक शिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथांना गुलाबाच्या पाकळ्या अर्पण केल्या तर वैवाहिक जीवन आनंदी राहते. तसेच ज्यांच्या लग्नात अडचणी येत आहेत त्यांनी या दिवशी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करताना शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे. असे केल्याने त्यांना त्यांच्या समस्यापासून आराम मिळतो. नंबर 9, जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या मुलांनी तुमच्या सर्व कामात मदत करावी आणि त्यांच्याशी तुमचे नाते चांगले राहावे असे वाटत असेल तर शिवरात्रीला भगवान शंकराला नारळ अर्पण करावे. तसेच देवाला सुकामेवा अर्पण करावा. असे केल्याने तुमची मुले तुमच्या सर्व कामात तुम्हाला मदत करतील आणि तुमचे त्यांच्याशी असलेले नाते अधिक चांगले राहील. जर तुम्हाला तुमच्या मुलांच्या अभ्यासाशी संबंधित कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर त्या समस्येतून बाहेर पडण्यासाठी शिवरात्रीला स्नान करून शिवचालिसाचे पठण करावे. तसेच शिवलिंगावर चंदनाचा तिलक लावावा. असे केल्याने तुमच्या अभ्यासाची संबंधित सर्व समस्या दूर होतील. जर तुम्हाला काही समस्या असेल आणि त्यावर उपाय सापडत नसेल तर तुमची समस्या दूर करण्यासाठी पाण्यात थोडेसे दूध मिसळा आणि शिवरात्रीला शिवलिंगावर अर्पण करा. तसेच 11 बेलाच्या पानावर चंदनाने ओम लिहून शिवलिंगाला अर्पण करावे आणि शिवलिंगाची पूजा करावी. हे केल्याने तुम्हाला जी काही समस्या भेडसावत आहे ती लवकरच दूर होईल. जर तुम्हाला तुमच्या मुलांच्या भविष्याची नेहमी काळजी वाटत असेल किंवा त्यांना जीवनात चांगला मार्ग मिळावा अशी तुमची इच्छा असेल तर शिवरात्रीला तुमच्या मुलांच्या हातातून एखाद्या गरजू व्यक्तीला काळे ब्लँकेट दान करा. असे केल्याने तुमच्या मुलाला जीवनात एक चांगला मार्ग मिळेल आणि त्यांच्या भविष्यासंबंधित तुमच्या सर्व चिंता दूर होतील. जर कुंडलीत चंद्र कमकुवत असेल तर त्यामुळे लग्नात अडचणी येतात. यावर मात करण्यासाठी तुम्ही विशेष उपाय करावेत. तुमच्या वैवाहिक जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी तुम्ही मासिक शिवरात्रीच्या दिवशी भगवान shiv यांना कच्च्या दुधाने अभिषेक करावा. हा उपाय केल्याने कुंडलीतील चंद्राची स्थिती अधिक मजबूत होते आणि लवकर लग्न होण्याची शक्यता निर्माण होते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.